श्री स्वामी समर्थ. तीस नोव्हेंबर कार्तिक शनि अमावस्या. बारा राशीनुसार तोडगे व भविष्य. मेष राशी. तुमची देण्याची वृत्ती म्हणजे अप्रत्यक्ष मदत करण्याची वृत्ती होय. त्यामुळे शंका, निरुत्साह, अश्रद्धा, मत्सर, हेवा, गर्व यापासून तुम्ही मुक्त व्हाल. तुम्ही जीवनात पैशाची किंमत समजत नाही, परंतु आज तुम्हाला पैशाची किंमत समजू शकते, कारण आज तुम्हाला पैशाची अत्यंत आवश्यकता असेल, परंतु तुमच्याकडे पर्याप्त धन नसेल. तुमचे प्रियजन आनंदी झाले असतील तर त्यांच्यासोबत संध्याकाळी मौज मजा करण्याचे बेत ठरवा. तुम्ही एखाद्याचे हृदय तुटण्यापासून वाचवाल. घरातून बाहेर जाऊन तुम्ही मोकळ्या हवेत फिरणे पसंत कराल. तुमचे मन शांत होईल, ज्याचा फायदा तुम्हाला पूर्ण दिवस मिळेल. तुमचा तुमची जोडीदार तुम्हाला तळहाताच्या फोडासारखं जपेल. जेव्हा तुम्ही आपल्या कुटुंबासोबत सामान्यपेक्षा जास्त वेळ घालवतात तर थोडा वाद होऊ शकतात, परंतु यापासून बचाव करण्याचा प्रयत्न करा. उपाय एक. शनी जयंतीला दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी चामड्याची चप्पल, बूट, काळी छत्री, घोंगडी, काळी उडीद डाळ, मीठ इत्यादी दान करावे. दोन. सुट्टीच्या दिवशी चांगले पक्वान्न बनवून त्याचा आनंद सोन्याच्या किंवा तांब्याच्या चमच्याने घेतल्यास तुम्हाला शाही साक्षात्कार दिला जाऊ शकतो. वृषभ राशी. प्रदीर्घ काळापासून तुम्ही अनुभूत असलेले आयुष्यातील तणाव आणि ओढाताण यापासून थोडे मुक्त व्हाल. सगळे ताणतणाव दूर ठेवण्यासाठी तुम्ही तुमची जीवनशैली बदलायलाच हवी आणि हीच त्यासाठी योग्य वेळ आहे. पारंपरिक पद्धतीची गुंतवणूक कराल तर तुम्हाला त्यातून चांगली धनप्राप्ती होईल. दिवसाचा उत्तरार्ध होणारी एखादी जुन्या मैत्राची भेट उत्साहित करेल. तुमच्या प्रेमजीवनातील हा एक अत्यंत सुंदर दिवस असेल. या दि राशीतील जातक आज लोकांशी भेटण्यापेक्षा एकट्यात वेळ घालवणे अधिक पसंत करतील. आज तुमचा रिकामा वेळ घरातील सफाई करण्यात व्यतीत होऊ शकतो. पाऊस नेहमी रोमॅन्टिकच असतो आणि तुम्ही तुमच्या जोडीदारासमवेत याच रोमॅन्टिक वातावरणाचा दिवसभर आनंद लुटाल. जर आज काही काम नसेल तर कुठल्या लायब्ररीत वेळ व्यतीत करणे एक चांगला विकल्प असू शकतो. उपाय एक. शनी जयंतीला भगवान श्रीकृष्णाचीही पूजा करावी. भगवान श्रीकृष्णाला मोराची पिसे आणि बासरी अर्पण करा. यामुळे साडेसातीचा प्रभाव कमी होतो.
दोन. आठवड्यात तुमचे खर्च जास्त असण्याची शक्यता आहे. त्यांच्यापासून सावधान राहण्यासाठी माकडांना गोड लाल वस्तू जसे जलेबी, इमरती, शंकरपारे इत्यादी खाऊ घाला. मिथुन राशी. इतरांबरोबर आनंद वाटून घेण्याने आपले आरोग्य बहरून जाईल. पारंपरिक पद्धतीच्या गुंतवणूक योजनेत तुमचे बचतीचे पैसे गुंतवले तर पैसा कमावू शकाल. संध्याकाळी तुमच्या मुलांबरोबर काही आनंदाचा काळ घालवाल. तुमच्या जीवनातील तुमचा जोडीदारावरील तणाव वाढेल. तुमच्या प्रतिष्ठेला धक्का बसणाऱ्या लोकांसोबत जाण्यास विरोध करा. तुमची जोडीदार तुमच्या दैनंदिन गरजा भागवणे थांबवेल, त्यामुळे दिवसभर निराश असाल. आनंद तुमच्यामध्ये लपलेला आहे. आज फक्त तुम्हाला आपल्यामध्ये डोकावण्याची आवश्यकता आहे. उपाय एक. पिंड दान फार महत्त्वाचे मानले जाते. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या पूर्वजांचे पिंडदान केले नसेल तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी पिंडदान करावे. याने पितरांचे अतृप्त आत्मेही तृप्त होतात. दोन. प्रेम आयुष्याला चांगले ठेवण्यासाठी माशांना खाऊ घाला. कर्क राशी. नातेवाईकांबरोबरील हास्यविनोदाने तुमच्या मनावरील दडपण हलके होईल आणि अत्यंतिक गरज असणारा रिफिल मिळेल. तुम्ही सुदैवी असल्यामुळे असे नातेवाईक तुम्हाला लाभतील. मोठ्या योजना आणि चांगल्या संकल्पना असलेली व्यक्ती तुमचे लक्ष वेधून घेईल. त्या व्यक्तीची विश्वसनीयता तपासून पहा आणि नंतरच त्या योजनेत गुंतवणूक करा. मित्रांकडून संध्याकाळी एखादा रोमांचक प्लॅन आखल्यामुळे आजचा दिवस खूप सुंदर असेल. सायंकाळी तुम्ही जर तुमच्या मित्र मैत्रिणींबरोबर बाहेर गेलात तर क्षणिक रोमांस मिळण्याची शक्यता आहे. दिवस कसा चांगला बनवता येईल यासाठी तुम्हाला स्वतःसाठी वेळ काढावा लागेल. तुमच्या आजूबाजूची माणसं असं काहीतरी करतील ज्यामुळे तुमचा तुमची जोडीदार पुन्हा एकदा तुमच्या प्रेमात पडेल. मित्रांबरोबर गप्पा मारणे एक चांगला टाइमपास असू शकतो, परंतु सतत फोनवर गप्पा मारणे डोकेदुखी होण्याची शक्यता आहे. उपाय एक. अमावस्येच्या दिवशी दूध आणि तांदूळ दान करा. यामुळे तुमची आर्थिक समस्यापासून सुटका होऊ शकते आणि जर काही कारणाने तुमचे पूर्वज तुमच्यावर रागवले असतील तर त्यांचा रागही निघून जातो. दोन. आर्थिक स्थिती वाढवण्यासाठी पिंपळाच्या झाडाला मुळांवर तेल घाला.
सिंह राशी. आणखी आशावादी राहण्यासाठी स्वतःला प्रवृत्त करा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि परिवर्तनशीलता, लवचिकता वाढेल. पण याचवेळी भीतीपोटी चिंतेमुळे निर्माण होणाऱ्या द्वेषामूलक वैरभावाचा त्याग करा. आर्थिक व्यवहार आणि वायदे अतिशय काळजीपूर्वक सांभाळा. तुमच्या खेळकर खोडकर स्वभावामुळे अवतीभोवतीचे वातावरण प्रसन्न बनेल. तुम्हाला उत्कृष्ट वागणुकीची गरज आहे, कारण तुमचे प्रियकर प्रेयसी अंदाज लावता येणार नाही अशा मूडमध्ये आहेत. जी गोष्ट तुमच्यासाठी आवश्यक नाही त्यावर तुमचा अधिक वेळ घालवू न शकता. तुमच्या जोडीदाराच्या उद्धटपणामुळे तुम्ही दिवसभर निराश असाल. कुटुंब जीवनाचा अभिन्न अंग असते. आज आपल्या कुटुंबासोबत तुम्ही फिरायला जाण्याचा आनंद घेऊ शकता. उपाय एक. शनी जयंतीला हनुमानाला वस्त्र अर्पण करा आणि हनुमान चालिसाचा अकरा वेळा पाठ करावा. यामुळे शनी साडेसातीपासून मुक्ती मिळते असे सांगितले जाते. दोन. गणपती मंदिराजवळच्या आर्थिक रूपाने वंचित किंवा गरजू लोकांना लाडू दान करा. याने आर्थिक स्थिती चांगली होण्यासाठी फायदेशीर राहील. कन्या राशी. रक्तदाबाचा विकार असणाऱ्यांनी खचाखच भरलेल्या बसमधून प्रवास करताना अधिक काळजी घेणे गरजेचे आहे. आर्थिक स्थिती चांगल्या प्रमाणात सुधारेल, मात्र त्याचवेळी खर्चाचे प्रमाण देखील वाढलेले असेल. घरात सौहार्दपूर्ण वातावरण निर्माण करण्यासाठी अतिशय बारकाईने समन्वय करा. आपल्या प्रिय व्यक्तींकडून आलेल्या भेटवस्तूंमुळे आपला दिवस उत्तेजनापूर्ण असेल. लोकांसोबत बोलण्यात आज तुम्ही आपले बहुमूल्य वेळ वाया घालवू शकता. तुम्हाला असे करण्यापासून बचाव केला पाहिजे. तुम्हाला सोशल मीडियावर वैवाहिक आयुष्याविषयी अनेक जोक वाचायला मिळतात, पण लग्नामुळे तुमच्या आयुष्यात जे काही आनंदाचे क्षण आले आहेत त्यामुळे आज तुम्ही भावूक व्हाल. चांगली झोप चांगल्या आरोग्यासाठी खूप गरजेची आहे. आज तुम्ही थोडे जास्त झोपू शकता. उपाय एक. पिंपळाची अकरा पानं घेऊन स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. या पानांवर चंदनाने श्रीरामाचं नाव लिहा. त्यानंतर ही पानं हनुमानजींना अर्पित करा. पण ही पानं त्यांच्या चरणामध्ये अर्पण करू नका, कारण हनुमानजी भगवान रामाचे सर्वात मोठे भक्त आहेत. शक्य असल्यास या पानांवर या पानांना हार तयार करून हनुमानजींना घाला. दोन. आपल्या पायाच्या गोट्याला काळा धागा दोन्ही पायांना बांधल्यास आरोग्य चांगले राहील. तूळ राशी. ज्येष्ठांनी त्यांच्या जास्तीत जास्त ऊर्जेचा वापर सकारात्मक गोष्टींसाठी करून त्याचा चांगला लाभ घ्यावा. पारंपरिक पद्धतीची गुंतवणूक कराल तर तुम्हाला त्यातून चांगली धनप्राप्ती होईल. दूरवरच्या नातेवाईकांकडून आलेल्या संदेशामुळे संपूर्ण कुटुंब उत्साही होईल. तुमच्या नात्यातल्या सगळ्या तक्रारी आज निघून जातील. कुटुंबातील गरजांना पूर्ण करून तुम्ही बऱ्याच वेळ स्वतःला वेळ देणे विसरता, परंतु आज तुम्ही सर्वांपासून दूर होऊन आपल्या स्वतःसाठी वेळ घालवू शकाल. आज तुम्ही शृंगाराचा परमोच्च आनंद घेणार आहात. आज आपल्या विचारांना प्रखर बनवण्यासाठी तुम्ही आज कुठल्या महान व्यक्तीचे जीवन वाचू शकता. उपाय: आठशे ग्राम काळी तिळी पाण्यात भिजवा. शनिश्चरी अमावस्येच्या येणाऱ्या दिवशी तीळ गुळाचे लाडू बनवा आणि ते काळ्या घोड्याला खाऊ घाला. हा उपाय सतत आठ शनिवारपर्यंत केल्याने शनीच्या त्रासातून मुक्तता मिळते. दोन. दूध आणि दही खाल्ल्याने आरोग्य चांगले राहील. वृश्चिक राशी. जेवणात मिठाची गरज ही अपरिहार्य असते. आपल्याला आनंदाची, सुखाची खरी किंमत कळण्यासाठी दुःखाची गरज भासते. आर्थिक अडचणी टाळण्यासाठी सांभाळून खर्च करा. मुलांना त्यांच्या गृहपाठ पूर्ण करण्यासाठी मदत करा. त्यासाठी वेळ काढा. तुमचे मन आणि हृदय यावर इतरांना मदत करण्यासाठी आपला वेळ आणि शक्ती खर्च करा, पण आपला काहीही संबंध नसताना इतरांच्या कामात लुडबुड करू नका. तुमच्या कामाला आज दाद मिळेल. शांततेचा वास तुमच्या मनामध्ये राहील आणि म्हणून तुमच्या घरात ही उत्तम वातावरण ठेवण्यात यश मिळेल. उपाय एक. अमावस्येच्या दिवशी काळे जनावर जसे काळी गाय आणि काळा कुत्रा यांना मोहरीच्या तेलाने बनवलेला पराठा खाऊ घाला. तुम्हाला वाटेल तर चपातीला मोहरीचं तेल लावून खाऊ घालू शकता. दोन. पांढऱ्या पाळीव कुत्र्याला जेवण खाऊ घालणे आर्थिक प्रगतीमध्ये मदत होईल. धनुराशी. अमर्याद ऊर्जा आणि उत्साह तुमच्यात सतत सळसळत राहील. त्यामुळे मिळालेल्या प्रत्येक संधीचा तुम्ही योग्य फायदा घेऊ शकाल. आज तुम्हाला अनेक नवीन आर्थिक योजना सादर केल्या जातील.
कोणतेही वचन देण्याआधी सदर योजनेचा चांगला वाईट बाबी तपासून पहा. मित्र आणि ओळखी यांच्यातील फरक ओळखण्याची सावधानता बाळगा. जोडीदारासोबत प्रणय आराधना करण्यास गुंतागुंतीचा व्यस्त दिनचर्येत आज वेळ काढता येणार नाही. आज तुम्हाला अतिशय गमतीदार निमंत्रणे मिळतील आणि एक चकित करणारी छान भेटवस्तू मिळण्याचीही शक्यता आहे. एखादा नातेवाईक तुम्हाला सरप्राईज देईल, पण त्यामुळे तुमची योजना बारगळेल. आज तुम्ही स्वप्नांच्या दुनियेत असाल. तुमचा हा व्यवहाराने तुमच्या घरातील व्यक्ती चिंतित होऊ शकतात. उपाय एक. अमावस्येच्या सकाळी कुठल्याही पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि सात वेळा परिक्रमा करा. त्यानंतर हनुमानजींच्या समोर चौमुखी दिवा लावा आणि पिंपळाच्या झाडाखाली बसून हनुमान चालिसाचं पठण करा. दोन. आळस दूर करण्यासाठी सूर्याला प्रातःकाली तांब्याच्या पात्राने जल द्या. मकर राशी. तुमच्या आशेचा पतंग एखाद्या उंची उत्तरासारखा आणि डोलणाऱ्या फुलपाखरासारखा दरवळेल. कार्यक्षेत्रात किंवा व्यवसायात तुमचा निष्काळजीपणा आज तुम्हाला आर्थिक नुकसान देऊ शकतो. नातवंडेही आपल्यासाठी अपरिमित आनंदाचा स्रोत असतील. आज तुम्हाला तुमच्या मित्रांच्या अनुपस्थितीत तुमच्या अस्तित्वाची जाणीव होईल. अनपेक्षित स्रोताकडून तुम्हाला महत्त्वाची निमंत्रणे मिळतील. आज तुम्ही तुमच्या वैवाहिक आयुष्यातल्या दुःखद आठवणी विसरून जाल आणि वर्तमान काळ साजरा कराल. आपल्या जीवनसाथीसोबत एक कॅन्डल लाईट डिनर करण्याची शक्यता आहे. तुमच्या सप्ताहाचा थकवा दूर करू शकता. उपाय. शनिदेवाला शमीच्या झाडाची पाने अर्पण करा. शनिदेवाला शमीचे झाडही खूप प्रिय आहे. शनैश्चरी अमावस्येला शमीच्या झाडाची पूजा करून आणि त्याच्या जवळ दिवा लावल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि शनी संबंधित त्रासातून मुक्तता मिळते. शनी अमावस्येच्या दिवशी शमी वृक्षाच्या मुळाला काळ्या कपड्यात बांधून ते आपल्या उजव्या हाताला बांधल्यामुळे खूप फायदा होईल.
दोन. आर्थिक स्थितीला चांगले बनवण्यासाठी गव्हाचे अकरा दाणे सूर्योदयाच्या वेळी खा. कुंभ राशी. आपल्या मुलांच्या कामाला तुम्हाला अपरिमित आनंद होईल. जर तुमची धन संबंधित काही गोष्टी कोर्ट कचेरीत अडकली असेल तर आज त्यात तुम्हाला विजय मिळू शकतो आणि तुम्हाला धन लाभ ही होऊ शकतो. कर्मकांडाचे घरच्या घरी करणे हिताचे ठरेल. तुमचा संगी तुमच्याबद्दल चांगला विचार करतो म्हणून बऱ्याच वेळा तुम्ही रागात बसतात. त्यांच्या रागावर नाराज होण्यापेक्षा उत्तम हेच असेल की तुम्ही त्यांच्या गोष्टींना समजा. रिकाम्या वेळेचा आज तुम्ही सदुपयोग कराल आणि त्या कामांना पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल जे काम तुम्ही मागील दिवसात करू शकले नव्हते. तुमच्या जोडीदाराची प्रकृती खालावल्यामुळे तुमच्यावरील तणाव वाढेल. आज आपल्या विचारांना प्रखर बनवण्यासाठी तुम्ही आज कुठल्या महान व्यक्तीचे जीवन वाचू शकता. उपाय एक. शनिवारी शेंदूर आणि चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि भगवान हनुमानाला लाल लंगोट अर्पण करा. हनुमानजी हे शनिदेवाचे परम मित्र मानले जातात. मान्यता आहे की जे लोक हनुमानजीची उपासना करतात त्यांना शनिदेवामुळे कुठलाही अडचण येत नाही. दोन. आपल्या प्रेमीला सफेद किंवा क्रिस्टल बदकाची जोडी भेट द्या आणि आपल्या प्रेम जीवनाला मजबूत बनवा. मीन राशी. येणारा काळ हा खूप चांगला आहे, त्यासाठी उत्साहित राहा. त्यातूनच तुम्ही अधिक ऊर्जा मिळेल. जर तुम्ही विवाहित आहेत तर आपल्या मुलांची विशेष काळजी घ्या, कारण जर तुम्ही असे केले नाही तर त्यांची तब्येत बिघडू शकते आणि तुम्हाला त्यांचा स्वास्थ्यावर बराच पैसा खर्च करावा लागू शकतो. खाजगी आणि गोपनीय माहिती अजिबात उघडू करू नका. प्रिय व्यक्तीने दुस्वास केला तरी तुम्ही प्रेमाने वागा. आजच्या दिवशी अचूक संवाद हाच तुमचा महत्त्वपूर्ण गुण असेल. तुमच्या जोडीदारामुळे तुम्हाला आज नुकसान सहन करावे लागेल. आयुष्याची चव तर स्वादिष्ट जेवण करण्यात आहे. ही गोष्ट आज आपल्या तोंडावर येऊ शकते, कारण तुम्ही घरात आज उत्तम जेवण बनवू शकाल. उपाय एक. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शनिदेव अत्यंत प्रसन्न होतात. पिंपळाच्या झाडात सर्व देवांचा वास असतो असं मानलं जातं. त्यामुळे शनीच्या दुष्प्रभावापासून वाचवण्यासाठी शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. दोन. दुधाची एक पिशवी कुठल्याही गरीब महिलेला दिल्याने आर्थिक पक्ष मजबूत होईल. श्री स्वामी समर्थ.